मी हर्षा, Harsha's kitchen magic मध्ये आज आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे एकदम मॅजिकल मसाला, म्हणजे जो आपल्या खाण्याची टेस्ट मॅजिकल करून टाकेल, एकदम छान करून टाकेल. आपण मसाला वापरा, मॅजिकल मसाला, आणि टेस्ट आणखी इम्प्रूव्ह करा, एकदम छान आणि टेस्टी होते भाजी. चला तर आता बनवूया आपण मॅजिकल मसाला. सगळ्यात पहिले आपण आता काय घेणार आहे, त्या मॅजिकल मसाल्यासाठी वापरणार आहे आपण खोबरं घ्यायचं, तेजपत्ता घ्यायचे 2, एक मोठी विलायची घ्यायची जी मसाल्याची राहते ना ती, कलमी घ्यायची 1 इंच, हिरवी विलायची घ्यायची छोटी, 2 लवंग घ्यायच्या, 5-6 मिरे घ्यायचे, खसखस घ्यायची 1 चम्मच, जायपत्री आणि शहाजीरा. ऐसा मसाला जो खाने का टेस्ट 2 गुना बढ़ा दे, इतना टेस्टी बनता है. चलो फिर बनाएंगे. आता गॅस पेटवून घेऊया, कढई चढवायची आणि थोडं तेल घालायचं याच्यामध्ये. आणि सगळ्यात आधी आपण खोबरं भाजून घेऊया. छान म्हणजे असं ब्राऊन कलर येईपर्यंत हे भाजून घ्यायचे. हे जितके छान आपण मसाले भाजू तेवढी आपली भाजी एकदम टेस्टी बनणार. आणि हा मसाला आपण जे मसाल्याच्या भाज्या बनवतो त्याच्यामध्ये आपण सर्व भाज्यामध्ये यूज करू शकतो, एकदम टेस्टी बनते. म्हणजे तुम्ही इमॅजिन नाही करू शकणार, इतका मॅजिकल मसाला आहे हा. तर तुम्ही एकदा असा मसाला करा आणि भाज्या करून पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की मी जे म्हणते आहे ना की ये मसाला है नहीं जान है, सब भाजी की जान है ये. पहा आता खोबरं आपलं सोनेरी कलरवर भाजलं गेलं आहे, चांगलं काळपट सोनेरी. तर यामध्येच आपण आता टाकूया, याच्यामध्येच टाकायचं 1 चम्मच आणि शहा जिरं टाकायचं आणि टाकायचं याच्यामध्येच खसखस टाकून द्यायची याच्यामध्येच. काढून घ्यायचे का परत गार व्हायसाठी.
आता पुन्हा यामध्ये तेल टाकायचं आणि याच्यामध्ये टाकायची मोठी विलायची. ही तेलामध्येच करायची, नाही तर ती व्यवस्थित भाजलं जात नाही. जास्त तेलामध्ये भाजावं लागतं ही, म्हणजे ती पूर्ण फुलल्या जाते. पहा, अशी पूर्ण छान फुलल्या गेली पाहिजे. तुम्हाला मी जवळून दाखवते. पहा, या प्रकारे छान फुलल्या गेली पाहिजे ती, म्हणजे डबल आकाराची होऊन जाते पहा ती. मग ती काढून घ्यायची. यामध्येच आता आपण टाकणार आहे बाकीचे मसाले. या मसाल्याने भाजीची टेस्ट अशी एका पटीने नाही तर 10 पटीने वाढून जाते. तुम्ही एकदा नक्की करून पहा या प्रकारे. चला तर मसाला भाजला गेला आहे आपला, आता आपण काढून घेऊया. मसाला आपला पहिले गार करून घ्यायचा. पहा, आता आपला मसाला पूर्णतः थंड झाला आहे, गार झाला आहे. तर आता आपण याला मिक्सरला वाटून घेऊया बारीक. आता याच्यामध्ये मी अर्धा कप पाणी टाकते, आणखी बारीक. पहा, एकदम अशी सॉफ्ट पेस्ट पाहिजे याची, रवाळ रवाळ नाही राहायला पाहिजे, नाहीतर ते दाताखाली येऊ शकतं आपल्या, म्हणजे जिभेला लागतं ते वेगळं मसाला मसाला मसाला, त्यांनी भाजी आपली चांगली होणार नाही. ते एकदम पातळ, एकदम पातळ म्हणजे अशी प्लेन, अशी दाणे दाणे नसले पाहिजे त्याच्यामध्ये, एकदम प्लेन झाली पाहिजे, तेव्हा आपला मसाला हा टेस्टी आणि चांगला बनतो. पहा, हा मॅजिकल मसाला आहे, एकदम मस्त मसाला आहे. तुम्ही असा करा आणि भाज्यामध्ये वापरा, म्हणजे पहा तुमच्या भाज्या किती छान आणि टेस्टी बनतात. सर्व तुमच्यापासून इतके खुश होणार ना की भाजी उरणारच नाही, इतकी टेस्टी भाजी बनणार आहे मसाल्याची. चला तर बनवा असं आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि फ्रेंड्स, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ फ्रेंड्ससोबतसुद्धा शेअर करा. Thank you.